भरपूर जणांचा एक प्रश्न होता, तो म्हणजे जॉब कार्ड कसं काढावं. आता घरकुल योजनेचे फॉर्म सुरू आहेत, त्यासाठी सुद्धा जॉब कार्ड लागतंय किंवा अन्य कोणत्या योजना भविष्यात येतील त्यासाठी तुम्हाला जॉब कार्ड सुद्धा लागू शकतो. आणि आता जर पाहिलं घरकुल योजनेसाठी इथे जॉब कार्डचा नंबर मागितला जातोय आणि त्यासाठीच तुम्हाला जॉब कार्ड काढावं लागणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जॉब कार्ड कसं काढायचं असतं, जॉब कार्डसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात आणि जर तुमचा अगोदर जॉब कार्ड असेल ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचं या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुमचा पहिला प्रश्न म्हणजे जॉब कार्ड कसं काढावं, जॉब कार्ड ऑनलाईन निघतं का? भरपूर जण विचारतात. तर मित्रांनो लक्षात ठेवा, जॉब कार्ड हे ऑनलाईन निघत नाही. जॉब कार्ड हे ग्राम रोजगार सेवक काढून देतो किंवा तुम्ही ग्रामसेवकाकडे जाऊन जॉब कार्ड काढू शकता. तर त्यासाठी तुम्हाला एक फॉर्म जो आहे तो भरून द्यावा लागतो आणि त्यासोबत तुम्हाला कागदपत्रे जोडावी लागतात. आणि जो जॉब कार्डचा फॉर्म आहे तो फॉर्म नमुना एक म्हणतात, तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो किंवा इथे स्क्रीनवरती तुम्ही पहा, हा जॉब कार्डचा फॉर्म आहे. या जॉब कार्डमध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची असते पेनाने आणि त्यामध्ये तुमची सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला त्यासोबत कागदपत्रे जोडायची आणि जो तुमच्या गावातील ग्रामसेवक आहे त्यांच्याकडे जाऊन तुम्ही ते अर्ज जमा करायचा आणि त्यानंतर तुमचा जॉब कार्ड लगेच सुद्धा मिळू शकतो. ग्राम रोजगार सेवक जो असेल त्याच्याकडे सुद्धा तुम्ही विनंती करून जॉब कार्डचा नंबर लगेच सुद्धा मिळवू शकता किंवा काही एक पाच ते दहा दिवसांनी सुद्धा तुम्हाला जॉब कार्डचा नंबर भेटून जाईल. जो फॉर्म भरून द्यायचा आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय, त्याची पीडीएफ काढा आणि तो प्रिंट काढून त्याच्यावर सगळी माहिती भरा आणि कागदपत्रे जोडायची आहेत. आता दुसरा प्रश्न म्हणजे ती कागदपत्रे कोणकोणती जोडायची आहेत. मित्रांनो, कागदपत्रांमध्ये जर पाहिलं तर जो फॉर्म आहे तो सर्वात पहिला तुम्हाला नमुना एक आहे तो तुम्हाला भरायचा आहे. त्याच्यासोबत तुम्हाला आधार कार्ड द्यायचे आहेत सगळ्यांचे, अठरा प्लस जे काही घरातील व्यक्ती आहेत, अठरा प्लस व्यक्ती जेवढे असतील त्या सर्वांचे आधार कार्ड तुम्हाला द्यायचे आहेत. आणि त्यानंतर त्यासोबत रेशन कार्ड सुद्धा तुम्हाला जोडायचं आहे, बँक पासबुकची झेरॉक्स सुद्धा तुम्हाला जोडायची आहे आणि जो काही फॅमिलीचा एक फोटो काढायचा आहे जो चार बाय सहा या पिक्सलमध्ये असला पाहिजे, चार बाय सहाचा एक फॅमिली फोटो कुठून तरी सायबर कॅफेमधून तुम्ही तो फोटो, या प्रकारची ही सर्व कागदपत्रे तुम्हाला फॉर्म नमुना एक सोबत जोडायची आणि हा अर्ज तुमच्या ग्रामपंचायत ग्रामसेवकाकडे द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जॉब कार्ड हे मिळणार आहे. ही सगळी माहिती समजली. आता तिसरा प्रश्न, तुमचा अगोदर जर जॉब कार्ड असेल तर तुम्हाला ते पाहता येईल आणि ते डाउनलोड करता सुद्धा येईल. आता ते डाउनलोड कसं करायचं चला स्क्रीनवरती पाहूया. तर मित्रांनो, जॉब कार्ड तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी डायरेक्ट लिंक आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही येणार आहात. इथं आल्यानंतर जो काही आपला जिल्हा असेल तो आपला इथे जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. तर इथे मी निवडतो. जिल्ह्यावरती इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता पुढे अशा पद्धतीने एंट्री तुम्हाला दिसेल. त्यानंतर थोडं झूम करायचं आहे. इथे आपल्याला ब्लॉक विचारला जाईल. ब्लॉक म्हणजेच तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका इथे तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा झूम करायचं आहे. इथे ग्रामपंचायत दाखवले जातील, तर इथे थोडं झूम करून तुम्ही तुमची जी काही ग्रामपंचायत असेल ती ग्रामपंचायत तुम्हाला इथे निवडायची आहे. ग्रामपंचायत निवडल्यानंतर त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर थोडं खाली यायचं आहे. इथे आपल्याला विचारलं जाईल जॉब कार्ड रिलेटेड रिपोर्ट्स इथे दाखवलंय. तर इथे पहा तीन नंबरचा ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेला आहे, जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर. इथे पहा याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे पहा हा हा जो ऑप्शन आहे तीन नंबरचा जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर, याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुमच्या गावातील ग्रामपंचायतमधील सर्व जॉब कार्ड इथे दाखवले जातील. हे जॉब कार्ड तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी फक्त जॉब कार्डचा नंबर आहे त्या नंबरवरती इथे क्लिक करायचं आहे आणि इथे नाव पण आहे. इथे नंबरवरती जसं तुम्ही क्लिक कराल तर इथे तुमचं जॉब कार्ड जे आहे ते इथे येणार आहे आणि हे तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता आणि डाउनलोड करून सुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही जॉब कार्ड तुमचं काढलेलं आहे का नाही ते पाहू शकता आणि जॉब कार्ड जर काढलं असेल तर ते डाउनलोड करू शकता. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या सर्व मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.